उठाव केलेला आहे आणि हा उठाव देखील जनतेने स्वीकारला. मला आनंद आहे, अभिमान आहे. लोकसभेत देखील उबाठापेक्षा आपल्याला मिळालेली मतांची टक्केवारी जास्त आहे आणि विधानसभेमध्ये देखील त्यांनी शंभर लढवून वीस जिंकले. तुमचा एकनाथ शिंदे आणि शिवसेना ऐंशी लढवून साठ जिंकले. हा लोकांनी आता आपल्याला मान्यता दिली आहे, लोकांनी याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. अगोदर ईव्हीएम घोटाळा, निवडणूक आयोग घोटाळा, अमका घोटाळा, तमका घोटाळा म्हणाले जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर जनतेने शिक्कामोर्तब केलंय. काम करणाऱ्यांना काम करणाऱ्यांच्या पाठीशी जनता उभी राहिली. घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवण्याचं काम केलं, कारण त्यांना मास लीडरची चिंता आहे, मास लीडरची ॲलर्जी आहे. रामदास भाईंनी जे काम केलं या कोकणासाठी ते आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून मास लीडर ज्याच्या मागे माणसं असतात, जो मास लीडर असतो, तळागाळातल्या कार्यकर्त्यांना पुढे घेऊन जाणारा नेता असतो, तोच त्यांना नको असतो. आपण जर उदाहरणं बघितली, मी उदाहरणं देऊ इच्छित नाही. आणि मी काय सांगत होतो, मी एकच सांगत होतो, ज्या या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला महायुती म्हणून बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार पुढे नेण्या नेण्यासाठी जे मॅन्डेट दिलंय त्यांच्यासोबत आपण सरकार स्थापन केलं पाहिजे. माझी काय चूक होती? आणि म्हणून जेव्हा शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, शिवसेना शिवसेना आणि शिवसैनिक जेव्हा तळागाळातले सर्वसामान्य कार्यकर्ते जेव्हा मेटाकुटीला आले, विधानसभेच्या आमदारांना भाई निधी निधी भरत शेठ होते, भरत शेठना माहीत आहे, योगेशला माहीत आहे निधीची काय परिस्थिती होती. आणि म्हणून जर सरकार कुणासाठी असतं, सरकार सर्वसामान्य लोकांसाठी असतं, सर्व सरकार सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी असतं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला आठवत नाही की किती किती मतदारसंघामध्ये कधी हिशोब केला नाही, या हाताचं या हाताला कळू दिलं नाही. फक्त एकच लक्षात ठेवलं की या आपल्या लोकांचा, या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. त्यावेळेस काही लोक म्हणाले, त्यावेळेस उबाठा म्हणाले तुमच्या बरोबर गेलेला एकालाही निवडून येऊ देणार नाही. मी म्हणालो एकालाही पडू देणार नाही आणि दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर गावाला शेती करायला निघून जाईल. हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळणार आहे. आणि म्हणून या माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत, लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो की त्यावेळेस देखील खूप लोक आले, लाडकी बहीण योजना होणार नाही, हे खोटारडापणा आहे, कोर्टात कोणी गेले. पण मी त्यावेळेस लाडक्या बहिणींना सांगितलं, तुमच्याकडे येणारे हे दुष्ट भाऊ यांना बरोबर लक्षात ठेवा. आणि तुम्ही बरोबर लक्षात ठेवलं, त्यांचा टांगा पलटी करून टाकला, त्यांचा सुपडा साफ केला. आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही दोनशे बत्तीस जागा महाराष्ट्रात महायुतीला मिळाल्या नव्हत्या, त्या माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळाल्या. आणि म्हणून ही दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. आम्ही टीम म्हणून काम करतोय. देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही आहे. आणि या ठिकाणी आम्हाला पदापेक्षा, मला तर मी एवढंच सांगतो, मला सर्व पदांपेक्षा या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी मला ओळख मिळालेली आहे. आणि आज मला रामदासभाईंनी हे वारकरी संप्रदायाचं एक मानाचा फेटा चढवलेला आहे. परवाच परवाच्या दिवशी तुमच्या एकनाथ शिंदेला संत शिरोमणी नामदेव महाराज पुरस्कार मिळाला आणि त्याच्या अगोदर संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला. दोन दोन पुरस्कार तुमच्या एकनाथ शिंदेला मिळाले. आणि म्हणून वारकरी देखील आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. ह्या वारकरी संतांची भूमी आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, ही शूरांची, वीरांची, संतांची भूमी आहे. आणि यामध्ये सगळ्यांना आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे, काम करायचं आहे. आणि म्हणून माझा अजेंडा काहीच नाही, माझा अजेंडा एवढाच आहे, या राज्यातल्याला राज्यातला एकही माणूस उपाशी झोपता कामा नये, या राज्यातला एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, या राज्यातला एकही माणूस औषधाविना उपचाराविना मरता कामा नये, या राज्यातला शेतकरी आत्महत्या करता कामा नये, या राज्यातल्या तरुणांना रोजगार, हाताला काम मिळालं पाहिजे. सिंधुरत्न योजनाचा तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला, मी योगेशशी बोलत होतो, मी मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीमध्ये तात्काळ बोलेन आणि सिंधुरत्न योजना देखील जी लोकांच्या हाताला रोजगार देणार आहे ती चालू राहिली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आपण काम केलं, अगदी कशा शाखा प्रमुखापासून का गटप्रमुखापासून रामदास भाईंनी काम केलं, शिवसेनेचे आमदार झाले, मंत्री झाले, अशी रामदास भाईंची कारकीर्द आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून शिवसेनेचा एक बुलंद आवाज म्हणून आपण रामदास भाईंना ओळखतो. आणि रामदास भाईंना देखील अनेक जिल्ह्यांच्या जबाबदाऱ्या त्यावेळेस मिळाल्या, परंतु जेव्हा रामदास भाईंच्या भाषणाला टाळ्या पडायला लागल्या तेव्हा त्यांचं भाषण बंद झालं आणि रामदास भाईंचं खच्चीकरण होऊ लागलं. मी ते एकदा त्यांना एकदा स्वतःच सांगितलं, अमुक कार्यक्रमाला येऊ नका रामदास भाई, का आपल्याला हा निर्णय घ्यावा लागला, का निर्णय घ्यावा लागला याचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज खोटे नाटे आरोप करून योगेश्वर योगेश्वर खोटे नाटे आरोप, योगेश हा काम करणारा कार्यकर्ता आहे, या ठिकाणी खेडचा विकास करणारा कार्य कार्यकर्ता आहे, एक आदर्श आमदार म्हणून तुम्हाला योगेश आपल्याला आमदार म्हणून मिळालेला आहे, त्याच्याकडून शिकलं पाहिजे. त्याच्यावर टीका करून तुम्ही त्याचं काम बंद करू शकत नाही. या तुमच्या प्रकरणामध्ये त्याचा काडीचाही संबंध नाही. आणि राजीनाम्याची मागणी करताय, अरे बाबा तुम्ही काय केलं? तुम्ही या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप करताना, या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप करताना तुम्ही कोण आहात? खरं म्हणजे दरोडेखोर जर दुसऱ्यांना चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? दरोडेखोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? कफन चोर, डांबर चोर, खिचडी चोर, मिठीतला गाळ चोर, अशी किती लोक आहेत. किती किती कराल. आणि तुम्ही योगेश कदमवर आरोप करताय, तुम्ही खासदार श्रीकांत शिंदेवर आरोप करताय, काडीचाही संबंध नसताना. परंतु तुम्ही डिस्टर्ब, तुम्हाला वाटतं की हे लोक कामाचा फोकस तिकडे वळवतील, पण मी सगळ्यांना सांगितलंय आपला कामाचा फोकस हा विकास आहे. हा विकासाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे किती उलटे सुलटे बोलतील, काही बोलतील, आरोप करतील, प्रत्यारोप करतील, पण जनतेच्या मनातून यांना केव्हाच त्यांची जागा जनतेने यांना थारा दिलेला नाही. आणि म्हणून अशा लोकांना आपण काय म्हणणार? चोर चोर वरून शिरजोर, गिरे तो भी टांग उपर. अरे तुम्हाला लोकांनी दाखवलंय, लोकांनी तुमची जागा दाखवून दिली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो की भाई चिंता करण्याची आवश्यकता नाही. याच्या मुळाशी आपण जाऊ, हे काय कोणी केलंय त्याच्या मुळाशी आपण जाऊ. आणि बिलकुल जे दूध का दूध पाणी का पाणी, कारण आपण सरळ स्वच्छ काम करणारे लोक आहोत. पोटात एक, ओटात एक, डोक्यात एक असं आपल्या डोक्यात नसतं. आपण सरळ सोट काम करणारे लोक आहोत आणि सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे लोक आहोत. मी नेहमी सांगतो, मी जेव्हा मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, सीएम होतो, त्यावेळेस लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, मी आता म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय आपल्याला आपली सर्वसामान्य माणसाची नाळ आपली तुटता कामा नये. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न मात्र आम्ही केलेला आहे. आणि म्हणून तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी आमच्यावर आरोप करून आम्हाला कामापासून परावृत्त करू शकत नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगायचो, तुम्ही कितीही टीका करा, हा एकनाथ शिंदे टीकेला कामाने उत्तर देईल. तुम्ही कितीही आरोप करा, हा एकनाथ शिंदे तुम्हाला आरोपाला कामाने उत्तर देईल. आणि ते दिल्यामुळेच या ठिकाणी महायुतीचं दोनशे बत्तीस आमदारांचं लँडस्लाईड मॅन्डेट सरकार आलं. अरे तुम्ही तर सरकार बनवलं होतं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सरकारचं वाटपही झालं होतं, कुणी कुठलं मंत्रिमंडळ घ्यायचं हेही झालं, फाईव्ह स्टार हॉटेलचे बुकिंग पण झाले, पण माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावाने सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि त्यांना घरचा रस्ता दाखवला. किती भाषा बदलली होती, याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, याला बर्फाच्या लादीवर झोपू. अरे झोपवणारे तुम्ही कोण? सर्वसामान्य जनतेने तुम्हाला कायमचं झोपून टाकलंय, ते पहिलं बघा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मी पण रामदास भाई, तुम्हालाही मगाशी भरत शेठ म्हणाले प्रेमाने भाई म्हणतात, मलाही तसं भाई म्हणतात. आपण दोघंही भाई आहोत, पण प्रेमाचे भाई आहोत, लोकांना मदत करणारे भाई आहोत, त्यांच्यासारखे नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आमच्या दोघांचं एक आहे, हम किसी को छेड़ते नहीं, हमें जो छेड़ेगा उसको छोड़ते नहीं. आणि म्हणून आणि जे काँग्रेसच्या इशाऱ्यावर नाचतात त्यांनी डान्स बार बद्दल बोलावं, हा एवढा मोठा जोक आहे, विनोद आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं. तुझ्या मागे भाई तर आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. चालू सरकार पलटवणारा हा एकनाथ शिंदे आहे. टा-, टांगा पलटी घोडे फरार करणारा एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे आपण आपलं काम करत राहूया. आपली हीच त्यांना चिंता आहे की एवढं बोलून पण, एवढं थांबून, एवढं सांगून पण, एवढे आरोप करून पण लोक का नाही थांबत? लोक का आता येताना मी सकाळी प्रवेश घेऊन आलो पाहिजे, सकाळी येतानाच प्रवेश घेऊन आलो दोन नगरसेवकांचा मुंबईतल्या. आणि म्हणून या ठिकाणी आता परत कुठे गुहागरला काय कुठं प्रवेश आहे. त्यामुळे दररोज हे का गळती झाली आहे, का तुम्ही खापर आमच्यावर फोडताय, याचं आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा. का तुम्हाला लोक सोडून जातायत, कशासाठी जातायत, का तुम्हाला इन्सिक्युरिटी फील होतीये, का तुम्हाला हे सगळं वाटतंय, का तुम्हाला लोकांच्या बद्दल भीती वाटते, का तुम्हाला चांगल्या नेत्यांच्या बद्दल भीती वाटते, मास लीडरच्या बद्दल भीती वाटते, का अशा प्रकारचं आहे? शेवटी नेत्याला आपल्या नेतृत्वावर विश्वास असला पाहिजे. बोलायचं काय एक, करायचं दुसरं. मी नेहमी सांगतो, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग. हे सगळं आपल्याला माहित आहे. एक सिनेमा होता शोले, त्याच्यामध्ये असराणी होता. असराणी म्हणाला, आधे इधर आओ, आधे उधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. अरे पीछे कोण आहे? असंच राहिलं तर कसं व्हायचं? आणि म्हणून चिंता तुम्ही तुमची करा, आमची करू नका. आणि मग योगेश कदम जे काम करतायत हे काम तुम्ही सुरू ठेवा. बिलकुल आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्याचा प्रयत्न ते लोक आपल्याला करतील, पण त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. कारण किती झालं तरी सुद्धा या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आरोप किती करू द्या, आरोपांची राळ उठवून कुणी किती करू कुरापती, योगेश आणि सिद्धेशच्या साथीने रामदास भाई करतील त्यांची माती.
अरे आपल्याला देणं घेणं आहे. आपण आपण सर्वसामान्य लोकांसाठी जो आपला जन्म झालेला आहे, आपल्याला सर्वसामान्य लोकांसाठी जगायचं आहे. मला आनंद दिघे साहेबांनी सांगितलेले शब्द आज आठवत आहेत. एकनाथ, तुला लोकांसाठी जगायचं आहे, हा समाज तुझा परिवार आहे, ही जनता तुझा परिवार आहे. ज्यावेळेस माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला त्यावेळेस मला त्याच्यातून त्यांनी वर काढलं आणि त्यानंतर हा एकनाथ शिंदेने कधी मागे वळून पाहिलं नाही. हा महाराष्ट्र, ही जनता, ही शिवसेना हाच माझा परिवार समजलं मी. आणि म्हणूनच अडीच वर्षामध्ये जे काय काम करण्याचं मला भाग्य मिळालं, मला आठवत आहे की अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमधून सगळ्यात जास्ती साडेचारशे कोटी रुपये लोकांचे जीव वाचवण्यासाठी आपण दिले. आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अडीच वर्षात भरतशेठ किती दिले? तीन कोटी रुपये. अडीच कोटी का तीन कोटी रुपये. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगेन की जे काय आज चाललेलं आहे त्याच्यावर बिलकुल आम्ही एकच आमचा फोकस आहे, या राज्याला पुढे नेणं, या कोकणाचा विकास करणं. रामदासभाई देखील एक त्यांनी देखील या त्यांच्या काळामध्ये या कोकणातल्या विकासाला प्राधान्य दिलं. त्यांनी सदुसष्ट टी एम सी पाणी आपल्याला मिळालं पाहिजे यांचं सारखं धडपड होते. मला अभिमान आहे, आनंद आहे की आता ते प्रकरण आपण मार्गी लावतोय, त्याचं सर्वेचं पैसे आपण भरलेले आहे आणि हे सदुसष्ट टी एम सी वाहून जाणारं पाणी आपल्याला मिळालं तर इथं बारमाही शेती होईल, लोकांच्या हाताला काम मिळेल. लोक जे आहेत जातात आपल्या गावाला मुंबईकडे नोकरीसाठी, ते पुन्हा मुंबईकर पुन्हा गावात आल्याशिवाय राहणार नाहीत. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं. पर्यटनाला चालना आहे. मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगतो, Mumbai Sindhudurg access control road आपण करतोय, ग्रीनफील्ड रस्ता आपण करतोय, मुंबई गोवा सागरी महामार्ग यासाठी दहा हजार कोटी रुपये मुख्यमंत्री असताना आपण मंजूर केले. त्याचबरोबर कोकणातील नऊ खाड्यांवर पूल बांधण्यासाठी त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे, त्याची किंमत एकोणीस हजार कोटी रुपये आहे. एकोणीस हजार कोटी रुपये. एम एम आर डी एच्या धर्तीवर कोकण प्रादेशिक विकास प्राधिकरणाची स्थापना केली, त्याला आपण मजबूत करतोय. त्याच्या माध्यमातून मग सिंधुरत्न योजना असतील, आले अनेक योजना असतील, या आपण आंबा काजूसाठी पण आपण ठेवले ना पैसे, काजू बोर्ड केले आणि तेही आपल्या काळामध्ये आपण केले. आणि म्हणून त्याचबरोबर राजापुरातल्या धूतपापेश्वर मंदिराचा एम एस आर डी सीच्या माध्यमातून आपण तो जीर्णोद्धार करतोय. आंबू का आंबा काजू प्रक्रिया केंद्राला मंजुरी दिलेली आहे. दिघी बंदर विकासासाठी आपण निधी उपलब्ध केला आहे, केंद्राकडून भरीव निधी मिळते. आणि त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये देखील या ठिकाणी एम I D सीच्या माध्यमातून मोठे प्रकल्प येत आहेत. लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आज हे राज्य पुढे जात आहे. हे राज्य आज जीडीपी मध्ये पहिल्या नंबरला आहे, स्टार्टअप मध्ये पहिल्या नंबरला आहे, आज परदेशी गुंतवणुकीत पहिल्या नंबरला आहे. हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. लोक गुंतवणूक करायला महाराष्ट्रामध्ये येत आहेत. आज या देशाचे प्रधानमंत्री देखील मोदीजी या ठिकाणी आपल्याला विकासाला पैसे कमी पडू देत नाही. अनेक या ठिकाणी air connectivity, rail connectivity, road connectivity, water connectivity जी आहे, कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे. जसं समृद्धी महामार्ग आपण केला, वीस वीस तास लोकांना ट्रॅव्हल प्रवास करायला लागायचा, आता सात ते आठ तासामध्ये. आता हा जो तुम्ही रामदासभाई रस्त्याचा बोललात, हा जो कोकण हायवे तो नॅशनल हायवेचा आहे, केंद्र सरकारचा आहे, तरी सुद्धा ही आपली जबाबदारी आहे. मी मागच्या पावसाळ्यात आलो होतो, मागच्या पावसाळ्यात एक एक बोगदा बंद होता, तो मी अख्खा रोडच घेऊन आलो, ते अख्खे पॅनल आणि ते पॅनल त्याच्यामध्ये पसरवले आणि गणपतीमध्ये तो टनेल चालू केला, दोन्ही टनेल चालू झाले आणि ते आता आपल्याला या ठिकाणी उर्वरित जे भाग आहे, भरत शेठ, योगेश, आपण हे सगळं जे आहे रामदासभाईंना रस्त्यावर उतरण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून पुढच्या गणपतीमध्ये मला वाटतं अशी तक्रार येणार नाही. जवळपास बऱ्यापैकी गडकरी साहेब स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. एक दोन कॉन्ट्रॅक्टर म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम करणारे निघाले आणि त्यामुळे सगळं झालंय. बायपास रस्त्याला देखील आपण मंजुरी दिली आहे भरतशेठ, त्यालाही देखील पैशाची तरतूद केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की आज खऱ्या अर्थाने एक वाढदिवस जो साजरा रामदासभाईंचा मुंबईला असताना सगळे लोक मुंबईमध्ये पालखीवर भेटायला यायचे, त्यांचं स्वागत करायचे, परंतु आज एक लोकाभिमुख, हे जनतेला एक आपल्याला नाट्यगृह वाढदिवसानिमित्त आपण दिलेला आहे, यापेक्षा आनंद दुसरा असू शकत नाही. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो, दापोलीला देखील आपण नाट्यगृह मागितलंय, त्याला देखील दापोलीच्या नाट्यगृहाला नगर विकासच्या माध्यमातून पंधरा कोटी रुपये आपण या ठिकाणी देऊ. आणि ते त्या ठिकाणी देखील ती जी काही सांस्कृतिक भूक आहे लोकांची, ती भागवण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी एवढंच सांगेन की कुठल्याही परिस्थितीमध्ये संकटामध्ये न डगमगता, किती वादळं आली रामदासभाई, तुम्ही किती वादळं पाहिले, बाळासाहेब असताना किती आपण पाहिलेलं आहे. तुम्ही मगाशी आठवण केली, ठाण्यामध्ये देखील आपण फिरलात, महाराष्ट्रात फिरलात, दुष्काळग्रस्त आत्महत्या कमी झाल्या पाहिजे यासाठी तुम्ही एक चांगला अजेंडा बनवला होता, आराखडा बनवला होता, परंतु ते बाळासाहेबांना माहीत होतं सगळं. बाळासाहेब त्याची किंमत करत होते. बाळासाहेबांच्या नंतर त्यांच्या पश्चात काय करायचं, त्यांच्या पश्चामध्ये काय बोलायचं. आता ते हे अशोक पाटलांचं उदाहरण तुमच्या, हा आराखडा वेगळा आराखडा तयार व्हायचा. आता अशोक पाटलांचं उदाहरण तुम्ही समोर दिलेलं आहे. आता ते आणि मी आपल्याला एवढंच सांगेन की पक्ष मोठा करायचा असेल तर कार्यकर्ता मोठा केला पाहिजे, कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हे सर्व कार्यकर्ते आहेत. हे आता नेत्यांच्या निवडणुका लोकसभा विधानसभा झाल्या, आता येणाऱ्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत. आणि म्हणून आम्ही जसं तुम्ही कार्यकर्त्यांनी मग आमदार खासदार अनेक जे काही मंत्री झाले त्यांच्या पाठीशी तुमची ताकद उभी राहिली, आता नेत्यांची ताकद या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे. हा खऱ्या अर्थाने शिवसेना मोठा करणारा हा कार्यकर्ता आहे. बाळासाहेब नेहमी सांगायचे, आपल्या शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद हे शिवसैनिक आहे. हा तळागाळातला शिवसैनिक जो आहे हा शिवसेनेला उभारी देत असतो, नेत्याचा पुढं करत असतो. नेता माझा कसा चांगला आहे त्याचं मार्केटिंग करत असतो, त्याला निवडून आणत असतो. फक्त एवढंच आहे की निवडणूक झाल्यानंतर देखील जसा निवडणुकीत तो आवडता असतो तसा निवडणुकीनंतर देखील तो आवडताच राहिला पाहिजे, नावडता होता कामा नये. आणि म्हणून हा कार्यकर्ता जपला पाहिजे. कार्यकर्त्याची काय अपेक्षा आहे? कार्यकर्त्याची फक्त त्याच्या संकटामध्ये, त्याच्या अडचणीमध्ये आपल्या नेत्यांनी धावून आलं पाहिजे, एवढीच अपेक्षा असते. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो की कार्यकर्ता जपला पाहिजे. आणि योगेश कडे तरुणांची फौज जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आणि संजय कदम आहे, आता काय एकदम रस्ता आपला सु सुपरफास्ट आहे, आता काय स्पीड ब्रेकर नाही आहे. त्यामुळे आणि आपले श्रेया पण काम करते, तिकीट बिकीट काय कापा कापी तुम्ही काय तसं बोलला तसं काय होणार नाही आहे. मग ते दोघांनी ठरवायचं का? रामदास भेट. बघा, आपल्या पक्षामध्ये कोणी नोकर नाही, कोणी मालक नाही, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. पूर्वीची परिस्थिती नाही. बाळासाहेब जसे आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण दुसरे आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागले, नोकर समजायला लागले. आणि तसं नाहीये, आपला हे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि म्हणून जो काम करेल तो पुढे जाईल, जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणूनच मी नेहमी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. तेव्हाच तर आपण शिवसेना वाढवू शकतो. तळागाळातला शिवसैनिक, तळागाळातला सर्वसामान्य माणूस, इर्शाळवाडीला चढायला कोणाची हिंमत होती? इर्शाळवाडी असेल, कोकणातला पूर असेल, या ठिकाणी कोल्हापूरचा पूर असेल, जी महाडचा पूर असेल, पालघरचा पूर असेल, जिथं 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 संकट आलं तिथं तिथं हा एकनाथ शिंदे धावून गेला. एकनाथ शिंदे धावून गेला. आता पहलगाममध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर पुसण्याचं काम, कुंकू पुसण्याचं पाप ज्या आतंकवाद्यांनी केलं त्यावेळेस देखील तिथे एकनाथ शिंदे पोहोचला आणि आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना घेऊन आला.
घेऊन आला, सुरक्षित घेऊन आला. नुसतं बोलून चालत नाही, बोलून चालत नाही. आणि आता या ठिकाणी मी मोदीजींचं पण अभिनंदन करीन की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांनी जे काय पाकिस्तानला धडा शिकवला, ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से घेतला, पाकिस्तानची बोलती बंद केली. आणि म्हणून आज मला अभिमान आहे आपल्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे याला देखील रामदासभाई जे देशभरामध्ये जगभरामध्ये तेरा देशांमध्ये आपलं प्रतिनिधी मंडळ गेलं, त्या प्रतिनिधी मंडळाचं शिष्टमंडळाचं नेतृत्व एका शिष्टमंडळाचं एक श्रीकांत शिंदे यांनी केलं. हा अभिमान आहे आपल्यासाठी. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर, हे सिंदूर जे आहे मोदीजींनी या आपल्या लाडक्या बहिणींच्या सिंदूर पुसणाऱ्यांच्या आतंकवाद्यांच्या त्यांना जसा तसा धडा शिकवला. आणि म्हणून या ठिकाणी आता हा भारत जो आहे, आपला देश जो आहे, हा पुढे जातोय आणि महाराष्ट्र त्याच्यामध्ये मोठं योगदान देणारा राज्य आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. रामदासभाई, आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने तुमचा स्वभाव, तुमचं जे काही बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, एक मी नेहमी सांगतो की रामदासभाई जितकी त्यांच्यामध्ये आग असेल तितकीच माया त्यांच्या कृतीत असते. रामदासभाई पक्के कोकणातले फणसासारखे आहेत, म्हणजे वरून काटेरी आणि आतून गऱ्यासारखे मऊ आणि गोड, हाही स्वभाव त्यांचा मी पाहिलेला आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने ही सगळी माणसं जी आपली आहे, हे आपला परिवार आहे, हा आपलं कुटुंब आहे. आणि या कुटुंबामध्ये कोणी मोठा कोणी छोटा नाही, आपण सगळे एक आहोत. आपला उद्देश एकच आहे, या महाराष्ट्राला पुढे नेणं, बाळासाहेबांचे विचार पुढे नेणं, आनंद दिघे साहेबांची शिकवण पुढे नेणं. ज्या लोकांनी आपल्याला एवढं प्रेम दिलंय, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अडीच वर्षाच्या पक्षाला साठ जागा विधानसभेमध्ये, हा जोक नाही, हा इतिहास आहे, हा इतिहास आहे. आणि म्हणून हे लोकसभा विधानसभेचंच पुनरावृत्ती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचा भगवा झेंडा फडकवून आपल्याला त्यांना दाखवायचं आहे की जनता जनार्दन कुणासोबत आहे. आणि म्हणूनच किती तुम्ही आग पकड केली, किती आदळआपट केली तरी सुद्धा आम्ही विचलित होणार नाही. आम्ही आमचा धर्म आहे, आमचं कर्म आहे, आमचा अजेंडा आहे लोकांचं जीवन बदलणं, लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं, या ठिकाणी राज्याला पुढे नेणं, या राज्याचा विकास करणं, या कोकणाचा विकास करणं आणि या कोकणातला जो काय बॅकलॉग आहे तो भरून काढण्याचं काम देखील आपण बऱ्यापैकी करत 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 चाललोय. आणि हे दोन चार रस्ते जर झाले हे आता कोस्टल हायवे झाला, पर्यटनाला संधी मिळेल. आज नऊ खाड्यांचं आपण जोडणी काम करतोय. आज त्या ठिकाणी देखील मोठ्या प्र-, प्रमाणावर पर्यटन वाढेल. आपण जो सिंधुदुर्ग मुंबई सिंधुदुर्ग ॲक्सेस कंट्रोल करतोय त्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढेल, लोकांचा वेळ वाचेल, लोक येतील, उ-, उद्योग येतील, पर्यटन येईल, या ठिकाणी पर्यटनाला चालना मिळेल, लोकांच्या हाताला काम मिळेल. आणि आपला संकल्पच आहे की या ठिकाणचा आपला घरातला करता पुरुष नोकरीसाठी आपलं गाव सोडून बाहेर जाता कामा नये. तो पुन्हा मुंबईत, मुंबईत गेलेला माणूस पुन्हा आपल्या गावी आला पाहिजे. आपल्या आईवडिलांची सेवा करत करत या ठिकाणी आपली शेतीवाडी केली पाहिजे. आणि त्यासाठी ज्या ज्या काही सुविधा उप-, उपलब्ध करून द्यायच्या ते देण्याचं काम या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आपण करूया. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून रामदासभाईंना वाढदिवसाचं अभिष्टचिंतन करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.